सर्वप्रथम सर्वांचं आपल्या TAKE BOY MARATHI या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत. तर आज तुम्हाला मी सांगणार आहे जे की आज तुम्हाला अशा पद्धतीचे काहीसं सेटिंग सांगणार आहे ज्या की तुम्हाला माहिती असेल क्रोम ब्राउझरवर तुम्हाला माहिती Notification येतात, तर ते कशा पद्धतीतून तुम्ही बंद करू शकता. जसं की समजा तुमच्या लहान मूल कोणा घराचे असेल आणि तुम्ही त्याजवळ फोन दिला, Notification आल्यानंतर तो क्लिक करू शकतो, किंवा घरात दुसरं कोणी जरी तुमचा मोबाईल यूज करायला घेतला आणि त्यावर Notification आल्यानंतर प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला सांगणार आहे त्या Notifications कशा पद्धतीतून तुम्ही बंद करू शकता. सगळ्यात पहिले तर दोन ते तीन पॉईंट्स तुम्हाला सांगणार, ते पॉईंट्स तुम्हाला सगळ्यात पहिले तर लक्षात क-, ठेवायचे आहेत आणि त्यानेच तुम्हाला नंतर जे काही सेटिंग्स आहेत ते करायचे आहेत. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला Notification येऊन जाईल. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, जी की तुम्ही क्रोमवर कुठलीही वेबसाईट सर्च करशील त्या वेबसाईटला तुम्हाला परमिशन द्यावं लागतं. जसं की तुम्हाला माहिती आहे तिथे Notification अलाव जर केलं असेल शंभर टक्के तुम्हाला Notifications येणार आहे. तर ते कशा पद्धतीतून बंद करायचे ते तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले तर तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर असा काहीसा इंटरफेस येईल. फक्त इथून पुढे जे मी व्हिडिओ सांगणार आहे तो विदाऊट स्किप करता पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे, नाहीतर तुम्हाला काहीसुद्धा समजणार नाही, नंतर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यानंतर थ्री लाईन्सवर क्लिक करा आणि त्यानंतर सेटिंगमध्ये जावा. सेटिंगमध्ये गेल्यानंतर काहीसा तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. सगळ्यात खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे आणि साईड सेटिंग्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिली जी सेटिंग तुम्हाला इथेच करायची आहे, त्यामुळे इथून पुढला व्हिडिओ सर्वात इम्पॉर्टंट व्हिडिओ राहणार आहे. त्यासाठी तुम्हाला इथे काय करायचं, Notification वर क्लिक करायचं आहे. जे की हे इनेबल असेल तर हे ऑफ करून घ्या अशा पद्धतीने. जे की तुम्ही कुठल्याही वेबसाईटला जर परमिशन अलाव केले असेल तर ते तुम्हाला इथे खाली दिसून जाईल. तर इथून तुम्ही डिलीटसुद्धा अशा पद्धतीने ते करू शकता. तर मी तर सांगेन डिलीट करण्याची काय गरज नाही, अशा पद्धतीने ऑफ केल्यानंतर इझिली ते बंद होऊन जाणार आहे. दुसरी सेटिंग जी करायची आहे तुम्हाला ती की खाली इथे स्क्रोल डाऊन करत गेला पॉप ऑप्स तुम्हाला दिसत असेल तेव्हा क्लिक करून घ्या. ही पण तुमची इनेबल असेल तर ही सुद्धा ऑफ करून घ्या. ही दुसरी सेटिंग आहे. तिसरी जी सेटिंग आहे तुम्हाला सांगतो एकदम सिम्पल आहे. तिसरी खाली स्क्रोल डाऊन करून ॲड जे काही ही तुमचं ऑन असणार आहे तर ह्याला ऑफ करून घ्या. जे की ॲडची ही सेटिंग आहे याने तुम्हाला फालतूचे ॲडसुद्धा येणार नाही. त्यानंतर तुम्हाला सांगतो लास्टची एक सेटिंग करायचा, डेटा स्टोअर्समध्ये जायचा आणि इथून तुमचा सगळा डाटा जो असेल, ज्या जे कुठल्या तुम्ही वेबसाईट ओपन केलं असेल त्याला पूर्ण तुमचा डाटा यूज केला जातो. सर्वात इम्पॉर्टंट सेटिंग आहे आणि ह्याच्यावर पर्सनली मी दुसरा पण व्हिडिओ करणार आहे. तर इथून पूर्ण तुम्हाला डिलीट करून घ्यायचं. किलर ॲप खाली तुम्हाला इथे दिसत असेल मी पूर्ण डिलीट केलं आहे. त्याने काय होणार, तुमचा जास्तीत जास्त डाटा यूज होणार नाही आणि ज्या कुठल्या ॲप्लिकेशनला तुम्ही परमिशन अलाव केलं असेल सगळ्या ॲप्लिकेशनचा डाटा इथून डिलीट होणार आहे. ही एक सेटिंग करायची आहे. त्यानंतर लास्ट सर्वात इम्पॉर्टंट तुम्हाला सेटिंग मी सांगतो, जे काही पूर्ण बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर थ्री लाईन्सवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे हिस्ट्रीमध्ये जायचं आहे. हिस्ट्रीमध्ये गेल्यानंतर पूर्ण जी की हिस्ट्री किलर इथून अशा पद्धतीने परमनंटली हिस्ट्री पूर्ण डिलीट करायची. जर परमनंट करायची असेल, तुम्हाला कशी करतात माहीत नसेल तर मी एक लिंक दिली आहे किंवा आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही दुसरा व्हिडिओसुद्धा पाहू शकता. अशा पद्धतीने पूर्ण हिस्ट्री तुम्हाला डिलीट करायची. त्यानंतर पूर्ण बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर तुमचा काय करायचं आहे, एकदा पूर्ण अशा पद्धतीने फोन आहे तो रिस्टार्ट करू शकता, पॉवर ऑफ करू शकता, दोन्हीतला काहीसुद्धा करू शकता. रिस्टार्ट करून तुम्ही घेऊ शकता. रिस्टार्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला एकसुद्धा फालतूची नोटिफिकेशन्स येणार नाही. ह्या जे मी सेटिंग्स सांगितल्यात ह्या पूर्ण तुम्ही सेटिंग्स करून घ्या. शंभर टक्के तुम्हाला सुद्धा एकसुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन येणार नाही. हा होच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल आपल्या तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तर चला आपण भेटू उद्याच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.